नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत कर्जमाफी संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आपण घेऊन आलेलो आहे. तर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजनेची जी काही आकडेवारी आहे त्या संदर्भात संपूर्ण आपण मांडणार आहोत की कोण्या महिन्यापासून कोणत्या वर्षापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे, याची घोषणा ही मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली आहे. त्या संदर्भात महत्त्वपूर्ण ही अपडेट आहे व किती शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला आहे व किती शेतकरी हे थकीतमध्ये आहे व किती शेतकरी हे वेटिंगमध्ये आहे, जे शेतकरी तर आपल्या इंटरनेटच्या एररमुळे हे थकलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना लाभबाबत प्रश्नचिन्ह हे उभे राहिलेले आहे. महा IT ही महाराष्ट्र राज्याची कर्जमाफी तपशील पाहण्यासाठी उभारलेली एक संस्था आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण मुद्दा आहे हा. यामध्ये महा IT मिळत नाहीये कर्जाचा तपशील. राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राबवण्यात आली. मात्र महाविकास आघाडीच्या काळात नवीन योजना आल्याने यातील बहुतांश शेतकरी वंचित राहिले होते. या शेतकऱ्यांना आता लाभ देऊ असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जाहीर केले असले तरी महा ITI शेतकऱ्यांना तपशीलच मिळत नसल्यामुळे कर्जमाफी मिळण्याची आज शेतकऱ्यांना लागलेल्या कर्जमाफीला मिळेल की नाही असा प्रश्नचिन्ह शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजनेचा डाटा पुनर्स्थापित करण्यास आपण असमर्थ आहोत अशा आशयाचे पत्र ITने सहकार विभागाला दिलेले आहे. याबाबत माहिती तंत्रज्ञान विभागाच्या सचिव जयश्री बहुजन संपर्क केला असता तो होऊ शकला नाही. मात्र सहकार विभागातील एक अतिवरिष्ठ अधिकारी आणि नेत्यांनी पत्र संदर्भात माहिती दिली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सरकारच्या काळात राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी महाराष्ट्र 2024 छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017मध्ये राबवण्यात आले. यांनी अंतर्गत 30 जून 2016पर्यंत थकीत असलेले, शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आकडा 30 हे दिनांक आहे, 30 जून 2016पर्यंत थकीत असलेली मुद्दल आणि व्याजासहित 1.5 लाख मर्यादापर्यंत कर्जमाफचा निर्णय हा घेतला होता. कोणाच्या काळामध्ये? तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात.
तसेच 1.5 लाखापेक्षा जास्त थकबाकी असलेले शेतकऱ्यांसाठी एकमेव समझोता म्हणून 1.5 लाखाचा लाभ देण्यासाठी उर्वरित रक्कम बँकेत जमा करण्याची अट हे घातली होती. त्या कर्जमाफीच्या याच्यामध्ये अशा भरपूर अशा जाचक अटी होत्या, ज्यामुळे आपला शेतकरी हा कर्जमाफीपासून वंचित राहिला होता बहुतेक शेतकरी. तसेच ज्या शेतकऱ्यांनी 2016 आणि 2017मध्ये कर्ज परतफेड केले असेल तर 2015-16मधील कर्जफेडीच्या 24% किंवा 25,000 रुपयेपैकी जी रक्कम कमी असेल ती देण्यात येत होती. या प्रोत्साहन रकमेसाठी 79 लाख शेतकऱ्यांनी पात्र ठरवत होते. त्यासाठी 34 कोटी रुपयाची ही तरतूद केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी महाराष्ट्र 2024 मंजूर कर्ज खाते किती आहे? 26.17 लाख. वितरित कर्ज खाते आहे 24.88. मंजूर रक्कम किती आहे? 15,349 कोटी आणि वितरित झालेली रक्कम हे 13,704. शिल्लक कर्ज खाते 1,29,000. शिल्लक रक्कम 1644 कोटी. कर्जमाफी महाराष्ट्र 2024 या योजनेतील कर्जमाफीचे 1.29 लाख शेतकऱ्यांशी 1644 कोटी, तर एक रकमी परतफेड योजनेतील 2,94,000 कर्ज खात्यांची 3,985 कोटी रुपयांची कर्जमाफी अद्याप झालेली नाही. तसेच प्रोत्साहन योजनेतील 2.33 लाख कर्ज खात्यांची 346 कोटी अशी 6,56,000 कर्ज खात्यांची एकूण 5,975 कोटींची कर्जमाफी प्रतीक्षेत आहे. या शेतकऱ्यांना लाभ देऊ अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी जे काय मागे हिवाळी अधिवेशन झाले त्यामध्ये केली होती. कर्जमाफी महाराष्ट्र 2024 तत्पूर्वी राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी यांच्या महत्त्वाकांक्षी योजनांचा लाभ दिला जावा यासाठी चाचणी केली जात होती. मात्र हे बहुतेक दीर्घकाळ पोर्टल बंद असल्यामुळे या योजनेचा डाटा हा डिलीट झालेला आहे. ही योजना पूर्ववत सुरू करण्यासाठी महा आयटीने प्रयत्न करून पाहिले असता डाटा पुनर्स्थापित होत नसल्याने निदर्शनात आल्यानंतर महा आयटीने असे पत्र सहकार विभागाला दिले. ही असं हे पूर्ण असं लिखित स्वरूपाचं अपडेट हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयीचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या सोसायटीमार्फत किंवा बँकमार्फत, ज्या बँकमधून आपण कर्जाची उचल केलेली आहे त्यामध्ये जाऊन आपल्या कर्जाची पूर्तता करावी की खरंच आपल्या थकीत कर्जाची नोंद ही सरकारने घेतली आहे किंवा नाही आहे, किंवा आपला याद्यामध्ये आपलं नाव आहे किंवा नाही आहे, त्या संदर्भामध्ये जवळच्या बँक व सोसायटीमध्ये जाऊन शहानिशा करून घ्यावी. प्रसारित झालेल्या जे काय पोर्टलवर झालेल्या बातम्या, ही संपूर्ण बातमी पोर्टलवरची आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या काही पोर्टलवर प्रसारित होणाऱ्या बातम्या आहे त्यामध्ये त्याचं संपूर्ण वाचन करून व आपला जो काय थकीत असलेला आकडा आहे तो आकडा आपल्या जवळच्या कर्ज बँकेमध्ये जिथून आपण कर्जाची उचल केली त्यामध्ये शहानिशा करून आपलं खरंच कर्ज हे माफ होणार आहे की नाही आहे, त्यांच्याकडे यादी राहते, पाठवलेली यादी जे काही शासन सरकार मागवले जाते की थकीत शेतकऱ्यांचे तुमच्या बँक खात्यामध्ये किती थकीत शेतकरी आहे कोणत्या वर्षापासून, त्यांची यादी देखील मागितली. त्यामध्ये जर नाव असेल तर आपलं माफ होणार हे नक्की, पण तिथं जर यादीमध्ये नाव नसेल तर आपलं कर्ज हे माफ होऊ शकणार नाही, याची देखील काळजी घ्यावी. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी असाल तर जरूर शेअर करावा. धन्यवाद.